HM GHATMATHA NEWS.
नमस्ते, मी सादिक खाटीक, आटपाडी, जिल्हा सांगली, ज्येष्ठ पत्रकार तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या OBC विभागाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. मी आज ज्या एरियामध्ये उभा आहे तो एरिया खादी भांडार किंवा खादी निर्मिती केंद्र किंवा खादी केंद्र म्हणून ओळखला जातो. जवळजवळ 5 एकर परिसराचा हा एरिया खादी ग्रामोद्योग संस्था जी पुणे महाराष्ट्र सेवा संघ पुणे या संस्थेच्या आधिपत्याखाली आहे. साधारण 1947ला ही महाराष्ट्र सेवा संघ संस्था रजिस्टर झाली आणि त्यानंतर 1955 ते 60च्या दरम्यान आटपाडीमध्ये खादीच्या निर्मितीस सुरुवात करण्यात आली. कापसापासून कपड्यापर्यंत जे काही प्रोसेस होत होती ती इथं सर्व चालायची. सुरुवातीच्या काळामध्ये एक दोन नागरिकांच्या वाड्यामध्ये हे केंद्र सुरू होतं. नंतर याच सेवा संघानं आटपाडीतली 5 एकर जागा विकत घेतली, जी आटपाडी स्टेशनपासून 100 मीटरच्या अंतरावर आहे. आणि आता हे ठिकाण आटपाडीच्या मध्यवर्ती गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी आल्यामुळे त्याला खूप मोलाचं महात्म्य तयार झालेलं आहे. तर साधारण 60 साली सुरू, 55-60 साली सुरू झालेल्या या केंद्रामध्ये जवळजवळ 150 लोकांना, गोरगरीब माणसांना, माता भगिनी माणसांना, सगळ्यांना मिळून जो रोजगार दिला जात होतो. साधारणतः 30 हातमागावर लोक काम करत होते आणि सूतकताई वगैरे जे काही प्रोसेस इतर प्रोसेसमध्ये 100हून महिला इथं काम करत होते. त्याचबरोबर धुलाई सेंटर यावर सुद्धा काही लोक काम करत होते आणि स्वयंसेवक कार्यकर्ता म्हणून एक 7-8 लोक, जवळजवळ 150 लोकांच्या प्रपंचाचा उदरनिर्वाह या ठिकाणी. हे सेंटर इथं का सुरू केलं तर स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये, स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले अनेक स्वातंत्र्य सैनिक इथं आश्रयाला आहेत आणि इथल्या सगळ्या जनतेनं आपल्या शेताशहरामध्ये, आपल्या घरादारामध्ये या स्वातंत्र्य सैनिकांना नेहमी मोलाची मदत केली, स्वातंत्र्याविषयी भावना सातत्याने जागृत ठेवली. म्हणून या परिसरामध्ये काहीतरी युनिट व्हावं, निर्माण व्हावं म्हणून त्या काळातल्या इथल्या स्थानिक नागरिकांनी पुण्याच्या संस्थेला आग्रह केला आणि त्यातनं हे केंद्र सुरू झालं. जवळजवळ 40-45 वर्षे अतिशय उत्तम प्रकारे या केंद्राचा कारभार सुरू होता. तथापि महागाई असेल किंवा अन्य सरकारचा वरदहस्त कमी झाला असेल किंवा संस्थेतल्या काही अडचणी निर्माण झाल्या असेल, त्यातनं हे सेंटर 2000पासून जवळजवळ बंद अवस्थेत आज गेलेलं आहे. या सेंटरचे अनेक भाग बघितले तर अतिशय दुर्दशा झालेली आहे. उदाहरणार्थ एक गोलाकार इमारत आपण समोरच्या व्हिडिओत दाखवलेली आहे. तर या गोलाकार इमारतीमध्ये पूर्वी 3 घाण्या, बैलाच्या घाण्याच्या माध्यमातून तेल काढलं जायचं, खाद्यतेल, आणि ते त्याचीसुद्धा इथे विक्री केली जात होती. त्याचबरोबर 30 एक हातमाग चालवायला इथं लोक येत होते. सकाळी 6 ते संध्याकाळी 6 असे 12 तास लोक राबत होते आणि संध्याकाळी 6 नंतर इथले लोक सुटल्यानंतर जणू काय एखाद्या सुतगिरणीतला माप बाहेर चालला अशा पद्धतीनं हा परिसर भासायचा. पण आज सर्व काही इथल्या इमारती ह्या मोडकळीस आलेल्या आहेत. राजाराम हायस्कूल नावाचे एक विद्यालय याच खादी केंद्राच्या प्रिमायसेसमध्ये होतं, तर त्याचं संपूर्ण कौलारू छत उघडून गेलेलं आहे. वरचा मजला जवळजवळ कोसळण्याच्या मार्गावर आहे. त्याला लागूनच असणारा जी गोलाकार इमारत आहे तिथलीही अगदी खापरी नळ्या, कुंभारी नळ्या म्हणून होत्या, त्या ते बी उद्ध्वस्त झालेल्या आहेत. त्याचबरोबर अनेक इमारती अशा आहेत की मजबूत आहेत. अगदी त्या इमारतीसुद्धा यांनी इथल्याच एका घाणीवर चुना आणि सिमेंटच्या माध्यमातून इथल्याच लोकांनी अतिशय मजबूत रीतीने बांधले. बांधकाम अतिशय सुस्थितीत आहे, पण आतलं संपूर्ण अवस्था अतिशय वाईट निर्माण झालेली आहे. अगदी ते धुलाई केंद्र आज धुळखात पडलेलं आहे. त्याचबरोबर शेजारचं वर्कशॉप त्याचीही वाईट अवस्था झाली आहे. साधारणतः मुख्य रस्त्यापासून ओढ्यापर्यंतचा एक 2 एकराचा भाग पूर्ण झाडीने व्यापलेला आहे. अगदी रेस्ट हाऊस म्हणून ज्या भागाला ओळखलं जातं ते रेस्ट हाऊसमध्ये सुद्धा गाद्या, पडदे, काय खिडक्या सगळे सगळे तावदाने फुटून गेलेले आहे. पुढच्या एरियामध्ये सुद्धा गवत उगवलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी लोक वास्तव्याला होते, ज्या परिसराला पाण्याचा सोर्स जी विहीर होती त्या परिसरामध्ये झाडीनं प्रचंड व्यापलेलं आहे. इथं आज निर्मून मनुष्य फक्त एकच इथं एक संघाविषयी निष्ठा असणारे एक मान्यवर महोदय दिलीप लाटणे साहेब हे आपल्या सेवानिवृत्तीसुद्धा एक 4 तास 8 तास इथं विनावेतन सेवा देत या भागाची अगदी देखरेख करतायत. तथापि या संपूर्ण परिसराला एक देवपण आलं पाहिजे. वास्तविक हे 45 वर्षे या परिसरानं, या खादी कार्यालयानं अतिशय मंदिराप्रमाणे या ह्याचं महात्म्य जपलं होतं. पण आजची दुर्दशा बघितल्यानंतर मनाला खूप वेदना होतात, कारण आमचं बालपण, माझ्या वडिलांचं, माझ्या आत्यांचं, माझ्या परिवारातल्या अनेकांचं बालपण या खादी भांडाराशी जोडलेलं आहे. अगदी इथंच माझ्या घरातल्या अनेकांनी रोजगार मिळाला आहे. थोडक्यात काय, स्वातंत्र्य चळवळीला या भागानं खूप योगदान दिलं. त्याचबरोबर ही जी खादी चळवळ आहे ही रुजावी, सामान्यांना आधार व्हावा म्हणून केंद्र निर्माण केलं गेलं होतं. पण आज या केंद्राची जी झालेली दुरावस्था आहे खूप वाईट अवस्थेला पोहोचलेली आहे. तर माझं केंद्र सरकार, राज्य सरकारना खास विनंती करणारी मी मध्यंतरी 2 दिवसावर एक बातम्या सोडल्या होत्या की माझी एक अपेक्षा आहे की हे 5 एकरचं केंद्र तर डेव्हलप करावं. या मुख्य केंद्राच्या ठिकाणी सरकारनं या खादी संघाचं किंवा खादी कार्यालयाचं एक मुख्यालय म्हणून या ठिकाणी डेव्हलप करावं आणि आणखी एक 100 एकर जागा या खादी केंद्राला आटपाडीच्या परिसरातली सरकारनं उपलब्ध करून द्यावी. आणि त्या ठिकाणी देशभरातले जे जे खादी ग्रामोद्योगमध्ये वेगवेगळे उद्योग व्यवसाय केले जातात किंवा काही वेगवेगळे वस्तू पदार्थ निर्माण केले त्या सगळ्यांची निर्मिती या नवीन 100 एकरामध्ये केली जावी. त्याचबरोबर सरकारने 1000 कोटीचा निधी या संस्थेच्या व्यवस्थेसाठी म्हणून एक खास निधी रिझर्व्ह फंड ठेवावा आणि त्याच्या व्याजातनं या खादी व्यवस्थेला, खादी केंद्राला आधार द्यावा, ही माझी दुसरी मागणी. आणि तिसरी मागणी की राम नाईक हे आमच्या आटपाडीचे सुपुत्र आहेत. केंद्रामध्ये अनेक वर्ष ते मंत्री होते, महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष ते आमदार होते. शिवाय उत्तर प्रदेशासारख्या प्रचंड मोठ्या राज्याचे ते राज्यपाल म्हणून निवृत्त झाले. आज ते 90च्या घरात आहेत. तर या खादी केंद्राला जर राम नाईक यांचं नाव दिलं तर राम नाईकांच्या 90तल्या या आमच्या आटपाडीच्या सुपुत्राचाही एक प्रकारे गौरव होऊ शकतो. त्याचबरोबर जी 70-75 वर्षापासून या आटपाडीमध्ये लोकांच्या सेवेसाठी खादी केंद्र चाललेलं आहे, या खादी केंद्राचाही इनडायरेक्टली गौरव होऊ शकतो. त्याचबरोबर संविधान, भारतीय संविधानाला येत्या 26 नोव्हेंबरला 75 म्हणजे जवळजवळ हे संविधानाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे, तर त्याचाही इनडायरेक्टली गौरव होऊ शकतो. तर माझं सरकारला एक निवेदन आहे की ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या स्वतंत्र सैनिकांनी या भागामध्ये आश्रय घेतला, अशा भूमिगत स्वातंत्र्य सैनिकांच्या नावानं या खादी कार्यालयामध्ये एक स्मारक उभा केलं जावं. या खादी कार्यालयाला श्री राम नाईक यांचं नाव दिलं जावं. त्याचबरोबर 1000 कोटीची या केंद्रासाठी खास तरतूद केली जावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 100 एकर आणखी एक नवीन क्षेत्र या केंद्राच्या आधिपत्याखाली आणावं. आणि जे जे जुने जाणकार लोक या केंद्रासाठी आयुष्य ज्यांनी आपलं कारणी लावलं, त्या सर्व लोकांच्या मुलांना किंवा त्यांच्या पुढच्या पिढीला यामध्ये सामावून घेण्यासाठी सरकारनं खास एक GR काढावा किंवा खास एखादा आदेश काढावा, जेणेकरून ज्यांनी आपलं रक्त कष्ट केलं, घाम गाळलं, रक्त इथं संपवलं, अशा शेकडो लोकांच्या मुलाबाळांसुद्धा हे केंद्र फार मोठं तारक ठरू शकतं. एवढंच मी या निमित्तानं बोलतो. सरकारने याकडे लक्ष द्यावं हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. मगाशी मी बोलण्याच्या वखत एक गोष्ट विचारलो की जे मुख्यालय आहे या केंद्राचं ऑफिस, जिथे छोट्या छोट्या वस्तू विक्री केंद्रात ठेवलं जातं, तिथं महात्मा गांधींचा अर्धपुतळा आहे त्या रूममध्ये. आणि त्या रूमच्या वर जर बघितलं तर जवळजवळ 2-3 फुटाचा त्याचा छत, त्याचा भाग हा तुटून गेलेला आहे. आणि तिथनं ऊन येते, वारा येते, पावसाची आत पाणी येते आणि त्यातनं ती 50% रूम आज नष्ट झालेली आहे. हे बघितल्यानंतर इतकं अंतःकरणाला वाईट वाटतं. तर माझ्या सरकारला निवेदन आहे, गांधीजींच्या कल्पनेतनं एक खादी सेंटर उभारलेलं आहे. सूतकताई असेल किंवा बाकीच्या संदर्भातले जे काही खादीचा प्रचार प्रसार असेल, या अतिशय उदात्त भावनेकडे लक्ष देऊन दोन्ही सरकारने या सेंटरला भरभरून मदत करावी हीच पुन्हा एकदा आग्रही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HM GHATMATA NEWS.